नमस्कार, स्पर्धा विश्वमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये बघा वनरक्षक भरतीसाठी अतिशय उपयुक्त प्रश्नसंच घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच फायदेशीर ठरणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि या अगोदरचे व्हिडिओ बघितले नसतील तर आपल्या चॅनलवरती जाऊन बघा, ते व्हिडिओ बघून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून सुद्धा ठेवायचे आहेत, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक 1 बघा, नालंदा विद्यापीठातील शिक्षण डॅश यावर आधारित आहे. तर नालंदा विद्यापीठातील शिक्षण जे आहे हे बौद्ध धर्म यावरती आधारित आहे. नालंदा विद्यापीठ हे बिहारमध्ये आहे आणि हे भारतातील व जगातील सर्वश्रेष्ठ बौद्ध शिक्षण केंद्र म्हणून ओळखले जाते, हे सुद्धा तुम्ही लक्षात घ्या. त्यानंतर पुढे बघूया, प्रश्न क्रमांक 2 आहे, कोणत्या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने संविधानाच्या मूलभूत संरचनेची संकल्पना विकसित केली? तर ते केशवानंद भारती प्रकरण आहे. यामध्ये बघा सर्वोच्च न्यायालयाने संविधानाच्या मूलभूत संरचनेची संकल्पना विकसित केलेली आहे आणि हे प्रकरण कधी घडले तर लक्षात ठेवा 1973ला. म्हणजे प्रश्न असा येऊ शकतो की केशवानंद भारती प्रकरण कधी घडले तर 1973 हे त्याचे योग्य उत्तर होईल. मित्रांनो बघा, तुम्हाला जर या प्रश्नांची उत्तरे येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये उत्तरे देत चला, जेणेकरून काय होईल की या व्हिडिओ बरोबरच तुमचं रिव्हिजन सुद्धा होत जाईल. चला तर पुढे बघूया.
प्रश्न क्रमांक 3 बघा, मुंबईतील पहिली कापड गिरणी कोणी स्थापन केली? बघा, मुंबई या ठिकाणी पहिली कापड गिरणी स्थापन झालेली आहे आणि कोणी केली तर कावसजी नानाभाई दावकर यांनी मुंबईमध्ये पहिली कापड गिरणी स्थापन केलेली आहे.
प्रश्न क्रमांक 4 बघा, खालीलपैकी कोणाला अण्णाभाऊ साठे म्हणून ओळखले जाते? अण्णाभाऊ साठे कोणाला ओळखले जाते त्यांचं पूर्ण नाव विचारलं आहे तर तुकाराम भाऊराव साठे. बघा, तुकाराम भाऊराव साठे हे अण्णाभाऊ साठे यांचं पूर्ण नाव आहे, ज्यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 ला वाटेगाव सांगली या ठिकाणी झालेला आहे, हे सुद्धा तुम्ही लक्षात घ्या. त्यानंतर प्रश्न 5 बघा, डॅशमध्ये वल्लभभाई पटेल यांनी बारडोली शेतकरी आंदोलनाचे नेतृत्व केले होते. तर 1928 मध्ये बघा, 1928 मध्ये वल्लभभाई पटेल यांनी बारडोली शेतकरी आंदोलनाचे नेतृत्व केलेले होते. त्यानंतर प्रश्न 6 बघा, वैगई नदी कोणत्या राज्यातून वाहते? तर वैगई नदी ही तमिळनाडू या राज्यातून वाहते. बघा, तमिळनाडू या राज्यामध्ये वैगई नदी वाहते. त्याची लांबी किती आहे तर 258 किलोमीटर इतकी वैगई या नदीची लांबी आहे.
त्यानंतर प्रश्न क्रमांक 7 बघा, भारतातील सर्वात पहिले राष्ट्रीय उद्यान जिम कार्बेट राष्ट्रीय उद्यान हे कोणत्या वर्षी स्थापन करण्यात आले? भारतातील पहिले राष्ट्रीय उद्यान कोणते आहे? तर ते जिम कार्बेट राष्ट्रीय उद्यान आहे. हा पहिला प्रश्न होऊ शकतो. त्यानंतर ते कोणत्या वर्षी स्थापन करण्यात आले? तर 1936ला बघा हे जिम कार्बेट राष्ट्रीय उद्यान याची स्थापना झालेली आहे. त्यानंतर प्रश्न 8 बघू, म्हैसूर सिल्क भारतातील कोणत्या राज्यात प्रसिद्ध आहे? म्हैसूर सिल्क, म्हैसूर सिल्क काय आहे? तर ही एक साडीचा प्रकार आहे. तर हे कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर हे कर्नाटक या राज्यामध्ये आहे. बघा, कर्नाटक या राज्यामध्ये ते प्रसिद्ध आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 9 बघा, भारतातील 2011 वर्षी स्थापन झालेले जीवावरण राखीव क्षेत्र खालीलपैकी कोणते आहे? तर 2011 मध्ये जे स्थापन झालेले जीवावरण राखीव क्षेत्र पन्ना हे आहे. बघा, पन्ना. त्यानंतर प्रश्न 10 बघा, कटी या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. कटी या शब्दाचा समानार्थी शब्द काय आहे? तर कंबर. कंबर हा जो शब्द आहे हा कटी या शब्दाचा समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक 11 बघा, महाराष्ट्रात पैनगंगा नदीवर कोणते धरण बांधलेले आहे? बघा, महाराष्ट्रामध्ये पैनगंगा नदीवर कोणते धरण बांधलेले आहे? तर इसापूर जे धरण आहे हे धरण बघा पैनगंगा या नदीवरती बांधलेले आहे. पैनगंगा ही वर्धा नदीची उपनदी आहे आणि जिची लांबी बघा 495 किलोमीटर इतकी आहे. लक्षात ठेवा, त्याची लांबी किती आहे? तर 495 किलोमीटर, जी वर्धा नदीची उपनदी आहे. त्यानंतर पुढे बघू प्रश्न क्रमांक 12 बघा, उत्तर पूर्व भारतात लागवडीसाठी जमीन तयार करण्यासाठी लहान जंगलाची कापणी आणि जाळणीची रीत म्हणजे काय? तर त्याला झूम असे म्हणतात. त्याला काय म्हणतात? तर त्याला झूम म्हणतात. त्यानंतर प्रश्न 13 बघा, खालीलपैकी कोणत्या वर्षी पुणा, सातारा आणि महाराष्ट्रातील इतर शहरांमध्ये परमहंस मंडळीची स्थापना करण्यात आली होती? तर 1849 साली बघा, 1849 साली पुणा, सातारा या महाराष्ट्रातील इतर शहरामध्ये बघा परमहंस मंडळीची स्थापना करण्यात आलेली होती. कधी? 1849 साली. त्यानंतर प्रश्न क्रमांक 14 बघा, नरोरा अणुऊर्जा केंद्र हे खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर स्थित आहे? कोणते बघा, नरोरा अणुऊर्जा केंद्र हे गंगा नदीच्या काठावर स्थित आहे. गंगा नदीचा उगम कुठे होतो लक्षात ठेवा, गंगोत्री उत्तराखंड या ठिकाणी गंगा नदीचा उगम होतो.
त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 15 आहे, पेंच व्याघ्र प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यात स्थित आहे? तर पेंच व्याघ्र प्रकल्प हा महाराष्ट्रामध्ये आहे. लक्षात घ्या, महाराष्ट्रामध्ये हा व्याघ्र प्रकल्प आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 16 बघा, भारतातील रोख संचती प्रमाणाचे निर्धारण खालीलपैकी कोणाद्वारे केले जाते? बघा, भारताचे निर्धारण आहे हे भारतीय रिझर्व्ह बँक याद्वारे केले जाते. प्रश्न क्रमांक 17 बघा, मुख्य निवडणूक आयुक्त आणि इतर निवडणूक आयुक्तांना 6 वर्षाच्या किंवा डॅश वयापर्यंतच्या कार्यकाळासाठी नियुक्त केले जाते. जे मुख्य निवडणूक आयुक्त असतात आणि इतर निवडणूक आयुक्त यांना 6 वर्षाच्या किंवा 65 वर्षाच्या कार्यकाळासाठी नियुक्त केले जाते. किती? 65 वर्षाच्या कार्यकाळासाठी नियुक्त केले जाते. त्यानंतर प्रश्न 18 बघा, खालीलपैकी कोणत्या संविधानिक सुधारणा अधिनियमाद्वारे मूलभूत हक्कांच्या यादीतून मालमत्तेचा हक्क काढून टाकण्यात आला होता? तर 44वा बघा, 44वी जी संविधानिक सुधारणा झाली यामधून मूलभूत हक्काच्या यादीतून मालमत्तेचा हक्क जो आहे तो काढून टाकण्यात आला होता. त्यानंतर प्रश्न 19 बघा, खालीलपैकी कोणत्या वनस्पतीच्या कळ्या आणि मुळे यांना पचन समस्या दूर करण्यासाठी वापरले जाते? बघा, कोणती वनस्पती आहे जिला ज्याचे कळ्या आणि मुळे जे असतात ही पचन समस्या दूर करण्यासाठी वापरले जाते? तर कांचन ही वनस्पती बघा, याच्या कळ्या आणि मूळ हे पचन समस्या दूर करण्यासाठी वापरले जाते. त्यानंतर प्रश्न 20 बघा, विवेकानंद रॉक मेमोरियल खालीलपैकी कोणत्या राज्यात स्थित आहे? बघा, विवेकानंद रॉक मेमोरियल हे कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर लक्षात घ्या, तामिळनाडू या राज्यामध्ये ते आहे, तामिळनाडू या राज्यामध्ये. प्रश्न 21 बघा, झरिया कोळसा क्षेत्र खालीलपैकी कोणत्या राज्यात स्थित आहे? खूप IMP प्रश्न आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. झरिया कोळसा क्षेत्र खालीलपैकी कोणत्या राज्यात स्थित आहे? तर हे झारखंड या राज्यामध्ये आहे. बघा, झारखंड या राज्यामध्ये. त्यानंतर प्रश्न 22 बघा, पहिले अँग्लो मराठा युद्ध हे सुरतच्या तहाने सुरू झाले आणि डॅशच्या तहाने संपले. बघा, पहिले अँग्लो मराठा युद्ध कोणत्या तहाने सुरू झाले? सुरतच्या तहाने झाले आणि कोणत्या तहाने संपले? तर सालबाईचा जो तह झाला या तहाने हे युद्ध संपलेले आहे. प्रश्न 23 बघा, 2011च्या जनगणनेनुसार भारताचे लिंग गुणोत्तर दर किती आहे? मित्रांनो बघा, 2011च्या जनगणनेवरती हा प्रश्न आलेला आहे. तुम्हाला मी या अगोदर पण सांगितलं होतं की 2011ची जनगणना जी आहे यावरती तुम्हाला एक ना एक प्रश्न विचारला जातो. त्यामुळे काय करायचं आहे की ती जनगणना जी आहे 2011ची ही पूर्णपणे तुम्हाला पाठच करून घ्यायची आहे. तर आपण प्रश्न बघूया, 2011च्या जनगणनेनुसार भारताचे लिंग गुणोत्तर दर किती आहे? तर 943 इतका ते आहे. लिंग गुणोत्तर दर किती आहे? 943.
त्यानंतर प्रश्न 24 बघा, महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर हे महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? महाराष्ट्रामधील बघा सर्वोच्च शिखर महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? तर हे अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये स्थित आहे. आणि ते कोणते शिखर आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्कीच उत्तर द्या की महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर अहिल्यानगरमध्ये आहे आणि ते कोणते ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. क्रमांक 25 बघा, भारतातील खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये चंबळ नदी उगम पावते? बघा, चंबळ नदीचा उगम कोणत्या राज्यामध्ये होतो? तर लक्षात घ्या, मध्य प्रदेशमध्ये चंबळ या नदीचा उगम होतो. अशा प्रकारे आपण या ठिकाणी बघा एकूण 25 प्रश्न बघितलेले आहेत, जे की या येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला नक्कीच उपयुक्त ठरतील. या 25 प्रश्नांपैकी तुम्हाला किती प्रश्नांची उत्तरे बरोबर देता आली ते मला कमेंट बॉक्समध्ये एकदा नक्की कळवा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा, आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. चला तर इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.